नमस्कार मित्रांनो, मी Ashwamedh Police Academy संचालक गजानन पवार. आज बदलापूरमध्ये दोन वर्ष झालेले आहेत अश्वमेध अकॅडमीला स्थापन होऊन. आज बदलापूरमधील काही होतकरू आणि गरीब मुलं आज सरकारी सेवेमध्ये रुजू आहेत. तर आज आमच्या अकॅडमीचा आज दोन वर्षामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा लोक भरती झालेले आहेत. तरी अजून मुंबई पोलीसचा रिझल्ट बाकी आहे. मुंबई पोलीसमध्ये माझे सत्तेचाळीस मुलांचं ग्राउंड आज क्वालिफाय आहे. त्यामध्ये आज आमच्या अकॅडमीचा विद्यार्थी ओमकार आज एस एस सी जी डीमध्ये पेपरमध्ये एकशे सदतीस मार्क काढलेले आहे. ग्राउंड क्वालिफाय झाले आहे, मेडिकल क्लिअर झाले आहे. आज त्यांना आपण दोन शब्द विच- काय नाव मित्रा तुझं?
ओमकार बरकते.
ओमकार बरकते. कुठं राहतो?
बेलवली, बदलापूर.
बदलापूरला?
अं, बेलवली.
बेलवली गाव का?
बेलवली गाव.
अं, किती कधीपासून तयारी करतो भरतीची?
मी एक वर्षापासून तयारी करतो.
किती वय आहे तुझा?
माझं वय एकोणीस.
एकोणीस चालू आहे.
एकोणीस चालू.
अकॅडमीला कधी आला?
मी चार महिने आधी अकॅडमीला आलो फिजिकलसाठी.
फिजिकलसाठी आलेला. पहिल्या स्टार्टिंगला की तुझा पाच किलोमीटरचा टाइम किती आला?
माझा एकोणतीस मिनिट यायचा.
एकोणतीस मिनिटं.
हम्म.
माग मागच्या वेळेस अकॅडमीमध्ये टाइम काढ तेव्हा किती आला?
एकवीस मिनिट.
एकवीस मिनिटं.
हम्म.
आणि तुझ्या तिथे ग्राउंडला, मैदानावर तिथं भरतीच्या ठिकाणी त्या- किती टाइम आलेला?
बावीस मिनिट.
बावीस मिनिटं. ग्राउंड झाला, पेपर झाला, मेडिकल झाला.
Yes sir.
मित्रांनो, आज एकोणीस वर्षाचा मुलगा आज सरकारी सेवेमध्ये रुजू झालेला आहे. आज बदलापूरमध्ये असे दोन तीन अकॅडमी आहेत जे आज बाहेरचे विद्यार्थी आणून आपल्या अकॅडमीचे रिझल्ट, स्वतःच्या अकॅडमीचा रिझल्ट दाखवत आहेत. कमीत कमी तुम्हाला एवढंच सांगणं आहे की तुम्ही जे मुलगा लागलेला आहे, ज्या मुलाचा रिझल्ट त्याने दाखवलेला आहे, कु- माझी अकॅडमी असो किंवा अजून इतर कोणती अकॅडमी असो, त्या मुलांचे प्रॅक्टिस करतानाचं, त्यांना सराव करतानाचं त्यांचे व्हिडिओ बघा, फोटोग्राफी बघा, तरच तुम्ही त्यांच्या अकॅडमीला ऍडमिशन घ्या. नाहीतर उगाच तुम्ही त्यांच्या अकॅडमीला ऍडमिशन घेऊन स्वतःच्या मुलाचं किंवा तुमचं स्वतःचं करिअर खराब करून घेऊ नका. आज Ashwamedh Police Academy चा विद्यार्थी ओमकार यांना शुभेच्छा देण्यासाठी पूर्ण Ashwamedh Academy बदलापूर यांच्याकडून ओमकारला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Bharat माता की वंदे वंदे.
जय! मातरम! मातरम! एवढं.